आम्हाला त्यांनी खूप खेटून बघितलं, खूप षडयंत्र करून बघितलं, आम्ही नाही हटलो आणि पुढच्याही काळात हटणार नाही. बेळगावकरांनाही शब्द आहे, महाराष्ट्रासह सगळ्या भारत देशातल्या मराठ्यांच्या वतीनं आणखीन तरी मी ह्यो प्रश्न हातात घेतलेला नाही, पण जर का घेतला आणि तुम्ही जर बेळगाव कर्नाटकमधले सगळे मराठे एकत्र आले, सहाच महिन्यात विजय तुमच्या पदरात टाकेल. कारण मी एकदा एखादा विषय हातात घेतला का सोडत नाही, मला ती खोड आहे. आणखीन तुमचा मी घेतला नाही, पण ज्या दिवशी महार कर्नाटकातला सगळा मराठा मला एक दिसत, त्या दिवशी मी हातात घेऊन सहाच महिन्यात या मुद्द्याचा तुकडा पाडून दाखवीन. एकजुटीशिवाय काहीच होऊ शकत नाही. तुम्हाला खरंच न्याय पाहिजे तर कर्नाटकमधला एकही मराठा घरात न राहता रस्त्यावर पाहिजे. महाराष्ट्र तुमच्यापेक्षा दहा पट पुढे चलन हे शब्द आहे आपला तुम्हाला. पण ज्यावेळेस एखाद्या गोष्टीला आपल्याला खेटायचं असतं त्यावेळेस आपल्याला सगळ्याला ताकदीनं बाहेर पडावं लागतं. मी सगळा देशातला मराठा समाज सध्या एकत्र करतोय म्हणण्यापेक्षा देशातल्या प-, प्रत्येक राज्यातून आमंत्रण आहे की आता आपल्याला उठाव केल्याशिवाय पर्याय नाही. आता मी या पुढच्या महिन्यात दिल्ली, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरातला आहे, गोव्यापासूनचा सगळा मराठा आता एक येतो. आणि एकदा जर ह्या सगळ्या मराठ्यांनी मनावर घेतलं तर बेळगावचा प्रश्न सहा महिने नाही दोनच दिवसात सुटत. त्यासाठी तुम्हाला सुरुवात तुम्हाला करावी लागणार, जशी आम्ही केली.